निसर्गरम्य डोंगरकडेला असलेलं गुरु माय माऊली कृषी पर्यटन केंद्र
पाचोरा येथील महिला मंडळ एन्जॉय करण्यासाठी गुरु माय माऊलीमध्ये
मध्ये चाळीसगावचं एन्जॉय करण्यासाठी
पदार्पण.
महिला मंडळ निसर्गाच्या सानिध्यात. आज महिला मंडळ महिला दिवस असल्यामुळे महिला मंडळाने केक पण सोबत आणलेला आहे. आता त्यांचं welcome Guru
Welcome सगळ्यांचं गुरु माय माऊलीमध्ये. महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. ओके.
आता ट्रॅक्टर ड्रममध्ये मुलांच्या चेहऱ्यावर आनंद, बंदूक सोबत आणि पूर्ण निसर्गाच्या फुल एन्जॉय पाहू शकता. आपल्या घराच्या संसारिक कामापासून एक दिवस आपल्या ज्या मनात ट्रस्ट आहे ते दूर करण्यासाठी आणि मन मोकळे निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पूर्ण एन्जॉयमेंट. आता घोडागाडीला सुरुवात झालेली आहे. घोडागाडीवर सोबत आलेले मुलं आणि महिला मंडळ पूर्ण घोडागाडीची मजा घेताना, समोर स्टार, इकडे डोंगर, पूर्ण एन्जॉय. आता घोड्याने टर्न मारलेला आहे. बाजूला सेल्फी पॉइंट, बांबू हाऊस, खूप काही. पाणी पाहू शकता आपण, नॅचरल पाणी, जसं काचेच्या काचेसारखं, आणि त्याच्यात फुल एन्जॉयमेंट. इकडे महिला मंडळ पूर्ण गाण्याचा आनंद घेताना आणि एन्जॉय करताना. रोज रोज दैनंदिन जीवनापासून त्रस्त त्रास्त होऊन एक दिवस स्वतःसाठी एन्जॉय, फुल एन्जॉय.
नमस्कार, welcome तुमचं गुरु माय माऊलीमध्ये.
आता वनभोजन चालू केलं.
कसं वाटलं ताई तुम्हाला?
छान आहे, एकदम उत्कृष्ट जेवण आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पाचोऱ्याहून आलेलो आहे.
ओके. आज वुमन डेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
तुम्हालाही.
खूप थकतायत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
खरा उमंडे तुमचा आहे आज. आम्हाला एकदम समाधानी बनवलं तुम्ही आज.
Thank you. ताई, कसं वाटलं तुम्हाला?
एकच नंबर.
एन्जॉय केलं? काय काय केलं तुम्ही?
आम्ही झोके खेळले, घोडागाडी खेळलो, स्विमिंग मध्ये
स्विमिंग खेळली, ट्रॅक्टर सवारी,
जेवण खूप छान.
झुला खेळलो.
ए माऊ, चल जेवायला. हॅलो.
हॅलो.
कसं वाटलं?
चांगलं.
भैया?
भैया, जेवण कसं आहे?
हॅलो ताई.
खूपच छान वाटलं ताई.
ओके.
एकदम हो, थोडासा.
आता निघालोय आपण बोटिंग ट्रॅककडे. पूर्ण एन्जॉयमेंट. आता बोटिंग ट्रॅकवर चढताना डोक्यावर टोपी आणि वेगळं फील, गोव्याची फील देणारं टुरिझम एन्जॉयमेंट पूर्ण. जवान मंडळी अगोदर रन करून आता पूर्ण एन्जॉय, चेहऱ्यावर आनंद, पुरेपूर मजा घेताना. इथून जवळच बोटिंग क्लबला सुरुवात झालेली आहे. बोटिंगचा आनंद घेताना आजूबाजूला पूर्ण डोंगर, डोंगराच्या कुशीत असलेलं गुरु माय माऊली कृषी पर्यटन केंद्र. आता सगळं काही झालं, आता थोडं नाच गाणं, नाच गाण्यात पूर्ण एन्जॉय, मन प्रसन्न होते नाच गाण्यामुळे. पूर्ण एन्जॉय.